अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालयामध्ये 10वी व 12वीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या सहपालकांचा देखील सन्मान सत्कार करण्यात आला. आज दिनांक 19 मे रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारामध्ये वसमतच्या अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालयात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माध्यमिक विद्यालयाने 12वीच्या विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी देखील घेतलेली आहे. सायन्स आणि कॉमर्समध्ये 100% निकाल हाती आलाय. आर्टचा देखील 97% निकाल लागून वसमत शहरामध्ये घवघवीत यश प्राप्त करून दिले आहे. त्याचबरोबर अहिल्यादेवी कन्या विद्यालयाने दरवर्षीप्रमाणे गेल्या 25 वर्षापासून शहरामध्ये प्रथम निकाल देण्याचं काम देखील केलं आहे. याही वर्षी प्रथम क्रमांक मिळवण्याचं काम देखील केलं आहे. जवळपास 96.11% निकाल विद्यालयाच्या लागलेला आहे. 308 मुलींनी या ठिकाणी फॉर्म भरले होते, जे घवघवीत यश मिळालेलं आहे. त्यामुळे संस्थेचे अध्यक्ष, बाराशिव हनुमान ग्रामीण शिक्षण संस्था प्रसारित संचलित मंडळ, आमच्या संस्थेचे अध्यक्ष सचिव विक्रम पतंगे, सहसचिव गजानन मुळे, संदीप कदम, शाळेचे अध्यक्ष बी डी कदम, इंदिरा गांधी कन्या विद्यालयाचे अध्यक्ष मुरलीधर मुळे या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांनी दिलेल्या प्रोत्साहनावर आज हे आम्हाला यश प्राप्त झालेले आहे. या संदर्भामध्ये आज सर्वच शाळेचे संस्थापक, सचिव, सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह गुणवंत विद्यार्थी व पालक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व महाराष्ट्रभर नुकताच 10वी आणि 12वीचा निकाल जाहीर झालेला आहे आणि आमच्या मॉडर्न उच्च माध्यमिक विद्यालयाने 12वीच्या निकालामध्ये उत्तुंग भरारी घेतलेली आहे. जवळपास सायन्स आणि कॉमर्सचा 100% निकाल आणि आर्ट्सचा 97% निकाल लागून आमच्या शहरामध्ये घवघवीत यश प्राप्त केलेले मॉडर्नच्या कॉलेजनी. त्याचबरोबर अहिल्यादेवी होळकर कन्या विद्यालय वसमत या विद्यालयानं दरवर्षीप्रमाणे गेल्या 25 वर्षापासून शहरात प्रथम क्रमांकाचं निकाल देण्याचं काम जे केलेलं आहे, ते याही वर्षी प्रथम क्रमांक आमच्या विद्यालयाला मिळालेला आहे. जवळपास 96.11% निकाल आमच्या विद्यालयाचा लागलेला आहे. 308 मुलींनी फॉर्म भरले होते आणि त्यामुळं हे घवघवीत यश आम्हाला जे मिळालेलं आहे, त्यामागे आमच्या सर्व संस्थाचालक, आमच्या संस्था बाराशिव हनुमान ग्रामीण शिक्षण संस्था प्रसारक मंडळ संचलित आमच्या संस्थेचे अध्यक्ष सचिव विक्रम पतंगे, सहसचिव गजानन मुळे, संदीप कदम सर, आमच्या शाळेचे अध्यक्ष आदरणीय बाबा, इंदिरा गांधी कन्या विद्यालयाचे अध्यक्ष मुरलीधर मुळे काका या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी आम्हाला केलेल्या प्रोत्साहनामुळे आज हे आम्हाला यश मिळालेलं आहे. आमच्या या आपल्या या वसमत नगरामध्ये कन्याशाळा, एकमेव कन्याशाळा असल्यामुळे इथं पालकांचा जो विश्वास आहे आमच्या शाळेबद्दलचा, तो विश्वास आम्ही या निकाला च्या माध्यमातून प्राप्त केलेला आहे. आणि अशा या घवघवीत यशाबद्दल सर्वांचे मी खूप खूप अभिनंदन करते, आभार मानते. धन्यवाद. Thank you.